तिसगाव कचरा डेपोला येथील नागरिकांनी तीव्र विरोध दर्शविला. तिसगाव येथील kachara depo रद्द करावा यासाठी मुंडन आणि स्वाक्षरी आंदोलन करण्यात आलं.
तिसगाव kachara depo तिसगाव kachara depo महानगरपालिका, महानगरपालिका, महानगरपालिका.
aurangabad महानगरपालिकेच्या वतीने तिसगावला होणाऱ्या प्रस्तावित कचरा डेपोला वाळूज परिसरातील जनता एकवटली असून बुधवारी काँग्रेसच्या शिष्टमंडळाने जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिलं, तर गुरुवारी दुपारी शेतकरी स्वाभिमानी संघटनेच्या वतीनं मुंडन आंदोलन आणि राष्ट्रवादी युवा काँग्रेसच्या वतीनं तिसगाव चौकात स्वाक्षरी आंदोलन करण्यात आलं. तिसगाव येथील प्रस्तावित kachara depo रद्द करावा यासाठी बुधवारी जिल्हाधिकारी निधी पांडे यांना काँग्रेसचे आमदार सुभाष झांबड, जितेंद्र देहाडे, बबनराव पेरे, शरद जाधव यांच्या शिष्टमंडळाने निवेदन दिलं होतं. मात्र aurangabad महानगरपालिकेने नारेगाव येथील kachara depo स्थलांतरित करून तो तिसगाव येथे उभारण्याचा प्रस्ताव दाखल केला. हा प्रस्तावित kachara depo तात्काळ रद्द करावा अशी मागणी जिल्हाधिकाऱ्यांकडे करण्यात आली. यावेळी स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे जिल्हाध्यक्ष संतोष सूर्यवंशी यांच्या मार्गदर्शनाखाली घेण्यात आलेल्या मुंडन आंदोलनाला राहुल सिंग राजपूत, दुर्गेश राठोड, ज्ञानेश्वर फुलारे, देवीदास थोरात, सुनील गुल्हाळकर, पंकज थोरात, संपत रोडगे, संजय पानपाटील, विजय भंडे यांच्यासह तिसगावचे सरपंच अंजन साळवे, संजय जाधव आणि नागरिकांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. यावेळी स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीनं सामूहिक मुंडन करून तिसगावातील प्रस्तावित कचरा डेपोला तीव्र निषेध केला.
तिसगाव kachara depo, तिसगाव kachara depo.
तिसगावला जो kachara depo महानगरपालिकेने आणण्याचा जो प्रस्ताव आता प्रस्तावित आहे त्याला आमचा कडाडून विरोध आहे. कारण इथं अगोदरच औद्योगिक क्षेत्र जवळ असल्याने इथं अगोदरच हवा पाणी भरपूर प्रमाणात दूषित झालेले असताना आणखीन ते प्रदूषण इथं आणून नागरिकांना इथं राहणं मुश्किल होणार आहे. त्याच्यामुळं आपण एक तर इथं मोठ्या प्रमाणात नागरी वस्ती आहे, जर तुम्हाला याच्यात करायचं असेल तर याचा कचऱ्यावर प्रक्रिया करून याला याची विल्हेवाट लावावी, नाही तर जिथं कमी नागरी वस्ती असेल तिकडे घेऊन जावं, पण या मोठ्या प्रमाणात नागरी वस्ती असणाऱ्या ठिकाणावर आम्ही याला होऊ देणार नाही.
तिसगावचा kachara depo हा कोणत्याही परिस्थितीत जनता होऊ देणार नाहीये. स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या माध्यमातून आम्ही जे मुंडन आंदोलन आज केलेले आहे ही त्यांना एक मोठी चपराक आहे.
aurangabad शहर स्मार्ट सिटी करण्यासाठी aurangabad शहरातला कचरा वाळूज महानगर भागामध्ये आणून शेतकरी आणि कामगारांचं मोठं नुकसान सत्ताधारी करत आहेत आणि या कचरा डेपोमुळे शेतकरी आणि कामगारांचा मोठा आरोग्याचा प्रश्न निर्माण होणार आहे. आणि आम्ही ज्या लोकप्रतिनिधींना निवडून दिला आहे त्यांना आमच्या भागामध्ये kachara depo आणण्यासाठी निवडून दिलेलं नाही, त्यांना आम्ही आमच्या आरोग्यासाठी निवडून दिलं आहे, आमच्या समस्येसाठी निवडून दिलं आहे. त्यामुळे या कचरा डेपोच्या विरोधात सर्व सत्ताधाऱ्यांनी एकत्र येऊन त्यांनी सुद्धा याला विरोध केला पाहिजे आणि अशी भूमिका न घेता त्यांनी नागरिकांच्या ज्या भावना आहेत त्या समजून घेतल्या पाहिजे आणि त्यामुळेच कचरा डेपोला कामगार आणि शेतकऱ्यांचा तीव्र विरोध स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीने आम्ही करत आहोत.
तसेच कचरा डेपोला विरोध करून गुरुवारी तिसगाव फाट्याजवळील आंबेडकर चौकात राष्ट्रवादी युवक पार्टीच्या वतीनं स्वाक्षरी आंदोलन करण्यात आलं. यावेळी राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष निलेश राऊत यांनी कचरा डेपोला तीव्र विरोध केला. तसेच तिसगाव कचरा डेपोच्या विरोधात शुक्रवारी सकाळी 11:30 वाजता aurangabad पुणे महामार्गावरील AS club जवळील लिंक रोड चौकात गावकरी आणि सर्वपक्षीय नागरिकांच्या वतीनं रास्ता रोको आंदोलन करण्यात येणार आहे.
29 seconds.